आपण पाहताय महाधुरळा.
भाजप किंवा महायुतीचं तिकीट मिळत नाही, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांची महायुतीतून पीछेहाट होते असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं त्यांची कोंडी ऑलरेडी झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांची कोंडी केलेलीच आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांची कोंडी ऑलरेडी केलेली आहे. आणि आता कारण की आज समरजित घाटगेंचं स्टेटमेंट बघितल्यानंतर लक्षात येतं की त्यांनी बोललेलं आहे की देवेंद्रजी फडणवीसांच्या कानावर गोष्ट घातली असं मी ऐकलं. त्यामुळं आता त्यांची कोंडी मुख्यमंत्र्यांनीच केलेली आहे या महायुतीमध्ये, हे सगळ्यांना आता कळून चुकलेलं आहे.
समरजित राजेंच्या बाजूला आता KP Patil देखील नाराज असल्याची चर्चा आहे, ते देखील आपल्याशी कॉन्टॅक्टमध्ये असल्याचं बोललं जात आहे.
KP Patil साहेब आणि अनेक मंडळी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आमच्याबरोबर येण्यास उत्सुक आहेत. त्यामुळे सगळ्यांशी चर्चा करून ते ते मतदारसंघ कुठल्या पक्षाला जातात त्याच्यावर आम्ही योग्य तो निर्णय निश्चितपणे घेऊ.
चला, तुतारी हातात घेतलेली आहे.
तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. 3 तारखेला त्यांचा पक्षप्रवेश देखील होतोय. कसं बघता त्यांच्या या निर्णयाकडे, कारण महाविकास आघाडीचा प्रमुख चेहरा म्हणून जिल्ह्यात
महायुतीच्या 3 चाकातले आता नटबोल्ट निकाल लागलेले आहेत. जनता काढणारच आहे, परंतु आता हळूहळू नट बोल्ट टायर एक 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 बाजूला झालेले आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत या ठिकाणी दिसून येईल. ही अनैसर्गिक युती ही लोकांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मान्य नाही. आणि कागलमधून मला वाटतं सुरुवात झालेली आता महाराष्ट्रामध्ये अनेक विधानसभा मतदारसंघात अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला या ठिकाणी दिसून येईल.
समरजित राजेंचं आपलं काय बोलणं झालं काय या संदर्भात?
नाही, काल त्यांचा मला फोन आलता, ते भेटायला त्या ठिकाणी येणार आहेत. आम्हाला महाविकास आघाडी म्हणून निश्चितपणे त्यांचं स्वागतच आहे.
खरं तर हसन मुश्रीफ आणि तुमची मैत्री जिल्ह्याला माहिती आहे. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या समोर एक धर्मसंकट असणार आहे.
नाही, शेवटी महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक आम्ही या ठिकाणी लढतो. मागच्या वेळी सुद्धा मी सांगितलं की शेवटी राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येणं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे.
साहेब, देवेंद्र फडणवीसांनी संपूर्ण राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये आपले काही सहकारी निर्माण केले होते.
सत्ताधारी विरोधी गटावर टीका करत आहेत, दुसऱ्या बाजूला याच मुद्द्यावरून, बंदच्या मुद्द्यावरून जे कोर्टात गेले, कसं बघता जे कोर्टात गेले या योगायोग म्हणायचं आहे.
नाही, बंदच्या मुद्द्यावर कोर्टात गेलेले सदावर्ते कोण आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. त्यांना पाठिंबा कुणाचा आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये कोर्टात जाणारी माणसं कोण होती, आता सुद्धा कोर्टात जाणारी माणसं कोण होती, उच्च न्यायालयाने देखील अत्यंत तत्परतेनं या सगळ्या गोष्टीची दखल घेणं, हे सगळं बघितल्यानंतर जे जाणार आहेत ते सरकारच्या बाजूचेच आहेत हे सामान्य माणसाला माहित आहे.
राजे, खरं तर कोल्हापूरमध्ये एका बाजूला लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम सुरू होता, दुसऱ्या बाजूला एका लहान मुलीचं इथं प्रकार घडला.
नाही, कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्रातली ढासळलेली आहे. गेल्या 2 वर्षातली आकडेवारी बघितली तर आपल्याला लक्षात येईल की महिलांच्यावरचे अत्याचार, महिला गायब होण्याचे प्रकार असतील, मुलींच्यावरचे अत्याचार असतील, यामधली आकडेवारी वाढलेली दिसते. गृह खातं नेमकं काय करते, गृह मंत्रालय नेमकं काय करते, हे फक्त पक्ष फोडण्याचं काम करते, जनता व्यवस्थित आहे का नाही बघायचं काम करत नाही हे दिसून येते.
साहेब, हे आंदोलन लोकशाही
एका बाजूला टीका होत असताना बंगाल कडे बोट दाखवलं जाते.
बंगाल असू दे, कुठेही असू दे, या घटनेचा आम्ही निषेधच या ठिकाणी करतोय. परंतु भाजप दुतोंडी आहे. बंगालमध्ये ज्या पद्धतीने आंदोलन केलं त्या पद्धतीने इथं आंदोलन करायला काय हरकत नव्हती त्यांना.
साहेब, लोकशाहीनं जो अधिकार दिलेला आहे आंदोलनाचा, असं करत असताना सरकार किंवा न्यायालयाने अशामध्ये हस्तक्षेप करणं कितपत योग्य होईल?
नाही, आपल्या सगळ्यांना माहित आहे मागच्या अधिवेशनामध्ये जनसुरक्षा कायदा नावाचा कायदा आणला गेला होता. त्याची म्हणजे काय त्याचे परिणाम होऊ शकतात हे आत्ताच्या निकालावरून या ठिकाणी दिसतंय. ठीक आहे, बंद बाबतीत उच्च न्यायालयाचं मत वेगळं असू शकतं, परंतु ही लोकभावना होती. लोकांच्या मधून उद्रेक या ठिकाणी होते. बदलापूरमध्ये देखील भाडोत्री लोक आणले अशा पद्धतीचं मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट होतं. आता FIR मध्ये बघितलं तर 100% बदलापूरमध्ये रहिवासी तिथं त्या घटनेमध्ये आहे. आणि म्हणून मला वाटतंय जनताला गृहीत धरून घेऊन जाण्याचं काम आता महायुती करते.
जिल्ह्यात
पॉलिटिकल.
घ्या घ्या घ्या.